महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तोडगाव येथील टोलची पाहणी, मात्र टोलवर सुविधा शून्य. 17 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेना व कामगार सेनेच्या वतीने टोलची पाहणी केली असता तेथील कामगारांना कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी तसेच कामगाराचा PF असो, पगार असो, हेल्थ पॉलिसी या कुठल्याही सुविधा तिथल्या कामगारांना उपलब्ध नाहीत. तसेच टोलवरती ज्या प्रवाशांना सुखसुविधा उपलब्ध करून द्यायच्या त्यामध्ये संडास बाथरूम, पिण्याचे पाणी, वाहनांना पार्किंगची सुविधा, बाळाला स्तनपान करण्यासाठी रूमची व्यवस्था तसेच त्या ठिकाणी डॉक्टरसुद्धा उपलब्ध नाहीत. या कुठल्या प्रकारच्या सुविधा नसतानाही टोल 2 वर्षापासून आकारला जातोय. त्या विरोधात वारंवार महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने निवेदन देऊन सुद्धा त्यावर कुठल्याही प्रकारची प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात आली नाही. येत्या 8 दिवसात जर या सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही तर खळखट्याक करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिला. यावेळी उपस्थित मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाशिम शहराध्यक्ष रवी वानखेडे, कामगार सेना राज्य कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष नितीन शिवलकर इत्यादी होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष. आज वाशिम हिंगोलीकडे जो महामार्ग जातो, राज्य महामार्ग, तिथल्या आम्ही टोल प्लाझावरती आलेलो आहोत. गेल्या 2 वर्षापासून आम्ही या टोलवरती जे सुखसुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे त्या संदर्भात पाठपुरावा करत आहोत. इथं बघू शकता आपण, बाथरूमला दरवाजा नाही आणि हा दरवाजा आहे, हा फक्त उभा म्हणून ठेवलेला आहे, बरोबर. आणि या ठिकाणी संडास आहे, इकडे बघू शकता आपण, या संडासमध्ये पाणी सुद्धा नाही. हे बघा, संडासमध्ये पाणी सुद्धा नाही. ही पोझिशन आहे इथली. संडास बाथरूमला दरवाजे नाही आणि लेडीज जे जे आहे या ठिकाणी लेडीजला संडास बाथरूमसाठी जर जायचं असलं तर नेमकं कुठं त्यांनी बसावं आणि कुठं जावं हा खूप मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. हे बघून घ्या, हे फक्त या ठिकाणी हे ठेवलेलं आहे, फक्त काय शोकेश म्हणून एक आपलं हे याचं भांडं ठेवलेलं आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा नळ सुद्धा नाही, नळाची तुट्टी सुद्धा नाही. नेमकं हे कशासाठी ठेवलं? आता ही तुट्टी आहे, याला पाणी सुद्धा नाही. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने या सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या यासाठी पाठपुरावा केला जातो, परंतु NHAI असो आणि इथले जे टोलचं जे मेंटेनन्स आहे, यांचं खूप दुर्लक्ष आहे. येत्या 8 दिवसामध्ये तोंडगाव टोल प्लाझावरती जर ह्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या नाही, येत्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने खळखेटक केल्या जाईल, याची नोंद प्रशासनाने सुद्धा घ्यावी आणि टोल प्लाझाच्या सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.